जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे दाखले, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथे हनुमान जयंतीनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, आजच्या वाघजाई माता केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आजच्या ह्या मोजे दाखली मैदानामध्ये नक्की कोणासोबत पळताना दिसणार आहे ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या या मोजे दाखली मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर आज आपल्याला कारुंडे एक्सप्रेस चिक्यासोबत पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे बकासूर व चिक्या ए वन जोडी आहे. तर मित्रांनो, ज्या ज्या वेळेस चिक्या व बकासूर ही जोडी एकत्र पळत असते त्या त्या वेळेस या जोडीला तुफान स्पीड पाहायला मिळत असतो. त्यामुळे आजच्या मोजे दाखली मैदानात देखील बकासूर व कारुंडे एक्सप्रेस चिक्या या जोडीला जबरदस्तरित्या स्पीड पाहायला मिळणार यात काही शंकाच नाही. तसेच मित्रांनो, आजच्या ह्या मोजे दाखली मैदानाचे लाईव्ह चित्रीकरण एस टी सी लाईव्हवरती पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आजच्या या मोजे दाखली मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या दशम हिंद केसरी बकासूरला व कारुंडे एक्सप्रेस चिक्याला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.